पेपरला बातम्या आल्या की लोकसभेसाठी राजसाहेबांनी शब्द दिला, तुम्ही पुण्यातून लढणार म्हणून.
संधी दिली.
पेपर मी नाही छापत हो, तुम्हीच छापता.
नाही, पण तुमची इच्छा आहे?
तुम्ही
तुम्ही पुण्याचे निरीक्षक,
लोकसभा.
माझी इच्छा नाही,
पुणे लोकसभेचे
पुण्याची
माझी निवडणूक लढायची इच्छा नाहीये.
निरीक्षक आहात.
पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडीन, एवढी मी तुम्हाला सांगतो.
पण कुठलं ठिकाण आवडेल? पुणे आवडेल तुम्हाला?
कुठेही नगरसेवक बनवलं तरी चालेल मला, कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल, जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार.
म्हणजे पुण्याची
आज सुरुवात झाली त्याची असं म्हणावं लागेल.
तुम्ही आता म्हटलात की
आज सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
सुरुवात बरेच महिने झाली आहे.
नाही, पण आज जरा जास्त ऍक्टिव्ह तुम्ही दिसता.
आज पुण्यातून सुरुवात झाली.
मी तुम्हाला बोललो ना की गेले 2 वर्ष मी ह्याच्यावर काम करतोय. 8-9 जूनला 2022ला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा, तर मुंबईतनं चालू केलं आणि तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं ही आमची प्रायोरिटी होती, जे आम्ही बरेच ठिकाणी केलं. तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन. पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मोर्चा मला आंदोलन करणं मला वाटतं गरजेचं वाटतं.
तुम्ही आता म्हटलं की
नाही नाही, तुम्ही निरीक्षक, पुण्याचे
पुण्यात अनेक साहेब, पुण्यात अनेक
पुण्यातून पहिली केस घ्यायला मला आवडेल.
निरीक्षक आहात.
पुण्यात जर पहिली केस झाली तर पुण्याची जर लोकसभेची तुमच्यावर जबाबदारीच दिली तर
जर यांनी उत्तरं नाही दिली तर,
आज यालाच धरून प्रश्न,
तुम्ही लढणार का पुण्याला?
साहेबांनी दिली तर नक्की लढेन, पण माझी इच्छा नाही.
यालाच प्रश्न धरून आहे की पोस्टर लागले जातात इच्छुकांचे खूप सारे पुण्यात मनसेचे
सर, पण पुण्यात
भावी खासदार.
भावी खासदार म्हणून पोस्टर आहे त्यासोबत.
भावी खासदार वगैरे. तर आता तुम्ही चर्चा पण सुरू आहे की भाजप बरोबर युती होणार आहे, तर मग कसं तुम्ही मनसेला जाणार?
मी काही नाही बघत, कारण मी साहेबांशी बोलत असतो. हे तुम्ही बाहेर बसून काय ठरवता मला कळत नाही, पण साहेबांनी जेव्हा जोपर्यंत सांगत नाही तुमच्या समोर येऊन तोपर्यंत काही कन्फर्म नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्या बातम्या छापाल त्याला आम्ही उत्तरं देणं मला वाटत नाही मी महत्वाचं मानतो.
पण साहेब, तुम्ही निरीक्षक आहेत, आतापर्यंत कुठला असा उमेदवार तुमच्या नजरेत आलाय?
मी माझा जो अहवाल आहे, तुम्ही राजसाहेब आहात, मग मी त्यांना देईन ना.
आलाय का ते? म्हणजे जनतेसाठी
माझा अहवाल दिलाय त्यांना, ते जनतेसमोर मांडतील ना.
पण आता युतीच्या चर्चा सुरू आहेत, भाजप सोबत तुम्ही जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत, मग कसं होणार?
युतीची चर्चा सुरू आहे.
परत हे मोठे निर्णय आहेत, त्याच्यामुळे राजसाहेब आणि तिकडचे जे वरिष्ठ नेते असतील ते चर्चा करून तुमच्यासमोर आणतील किंवा नाही आणणार, मला माहित नाही.
तुम्ही सकारात्मक आहात.
तुम्ही सभा घेणार आहात लोकसभेच्या संदर्भात? सभा वगैरे घेणार आहात तुम्ही?
सभा वगैरे पुढचं काय नियोजन?
सभा जिकडे लढू तिकडे सभा नक्कीच होते.
नाही नाही, तुम्ही वैयक्तिक सभा घेणार आहात का कुठं मतदारसंघात फिरून वगैरे?
पुण्यामध्ये 4 लोकसभा आहेत, पुणे जिल्ह्यात 4 लोकसभा आहेत. 4 लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्या कोणत्या जागेवरती पुण्यातल्या लढण्याची?
परत मी तुम्हाला सांगतोय, मी निरीक्षक म्हणून आमचं काम आहे अहवाल बनवणं, सगळ्यांना भेटणं आणि तो अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं. कुठे कुठे लढणार हे ते ठरवणार.
नाही, मनसेचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी सभा तुम्ही घेणार का?
हो नक्की.
राजसाहेब,
अरे म्हणजे नाही तर कुठच्या पक्षासाठी घेऊ?
तुम्ही स्वतः जाणार?
हो घेईन.
आजचा जो मोर्चा आहे तो पुणे लोकसभेची तयारी आहे किंवा श्री गणेश आहे, नारळ फोडलं.
चलन. पुणे लोकसभेची नाही, मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी पदयात्रा काढलेली कोकणासाठी, त्याच्यामुळे आमचे आंदोलन आणि हे चालूच असतात आणि त्याच्यासाठी निवडणुकीची गरज नाही लागत आम्हाला. त्याच्यामुळे हा निवडणुकीसाठी नव्हता, तो विद्यार्थ्यांसाठी होता.
नाही साहेब, पक्षाच्या साहेब साहेब.
बरं, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, विद्यार्थ्यांची मागणी.